Good morning guys, welcome to my new vlog. Guys, आज मी कामावर वगैरे नाही गेला कारण पाऊस वगैरे भरलेला होता. काल बघितलं असेल लाईव्ह मी आलेलो ते. आणि आता 11 वाजले काहीतरी, आता उठलो जरा. काल पण लेट झोपलेलो. कालच ठरवलं काही कामावर नाही जाणार आहे. आणि आता आपल्या
मला बोलतो तुला
तर गाईज, राणी आता आपल्याला कांदे वगैरे बनवायला लागले. ते बघा, मस्त कांदे पोळे बनवायला लागले राणी. बोला कसं
तुला कांदे पोहे वगैरे चांगलं बनवतो, फोटो करून तुझं सुट्टी करून बोलतो अगोदरपासून सँडविच वाटून जाऊन.
काय कुठं बोला चाल. तर गाईज, आपण तिथला नाश्ता वगैरे करतो. आणि आज पाचवा दिवस आहे ब्लॉगिंगचा आणि डेली चॅलेंजमध्ये मला तर वाटते मी कंप्लीट करू शकतो चॅलेंज आहे का.
हो, आता आमच्याकडे एक आगमन सुद्धा आहे गणपतीचं.
हा, गणपतीचं आगमन इकडे काकडे येतो नावाचं परत. पण आता मी आज मला गटात मकरचं इकडे काम करायचं, टाईम भेटणार नाही. बरेच दिवस झाले रील्स ना बनवली, आज रील्स बनवणार आहे. काय का कोणते रील्स गाणं बोलतो कुठलं?
बघ बघ कशी बरं करते, चालताना हिची कमर हलते.
गाईज, आम्ही आता रील्स बनवणार थोडा. आता झोपला, आता नाश्ता वगैरे करायचं, भूक वगैरे लागली भरपूर. केस तर मग केस पण कापायला जायचं तुम्हाला.
तुम्ही पण या नाश्ता करायला.
कंटिन्यू का मी दाखवत राहील तुम्हाला डेली ब्लॉगमध्ये आम्ही काय काय करणार आहे. आज मकराचं काम सुद्धा करणार आहे, तेही दाखवणार आहे. तर आता 5 ते 6 दिवस, 6 दिवस होते ना,
5 दिवस. 26 तारीखला गणपती बाप्पाचं आगमन आहे घरामध्ये.
5 तारखेला गणपती बाप्पा येणार आहे, 27 तारखेला गणपती बाप्पा येणार आहेत. आणि आता तुम्हाला मकराचं वगैरे काहीच काम झालं नाही. तर आज मकरचं काम चालू करूया फटाफट. थोडं थोडं झालेलं आहे, ते करून ठेवलेलं आहे आम्ही. त्या दिवशी सुद्धा बनवलं आहे थोडंसं. आता मी जे काम आहे ते बॅकग्राऊंड बनवायचं आहे, ते बनवणार आहे. बोला मदत करशील का?
हो, माझे कपडे तर धुते अगोदर. आमच्याकडे पाऊस नाही होता.
गाईस, तर चला भेटूया डायरेक्ट व्हिडिओ. आता डायरेक्ट स्टार्ट करतो मी.
तू घे ना कांदे पोहे.
काय दे ना बनवून. आज मेरे को भूख लगा है, ये मेरा नाटक है. वाह वाह,
लिंबू पण आहे फ्रीज मध्ये, भाजीच्या मध्ये आहे.
कुठे?
बघा, असं शोधतोय जसे की हिरे आहेत त्यामध्ये. नीट नीट लिंबू क्या चीज है, दिखा वो हीरा, दिखा वो हीरा.
ये वो क्या चीज है? हीरा ये देखो, पीला वाला हीरा. अरे चला आता भेटूया डायरेक्ट मकर बनवताना. जरा खाऊन घेतो, भूक लागली मला पण.
घातला. अति घाई, अति घाई कधीच करावी नाही. तेवढी घाई लागली याला खाण्याची. आता आमचं किचन अजून साफ करायचं आहे. आता किचन साफ करायचं बघा.
काय आम्ही चालले आता मार्केटमध्ये. ट्रक दिसला.
अजून पाच
ओ भाई, बोट वोट दिलवा दो, यहाँ बोट चल जाएगी.
भिजला मी. अरे यार
हाँ, यहाँ बोट चल जाएगी आज ही निकाला बाद.
पडला असता खाली.
नाही, तुम्हाला पाहिजे धीरज पहिला असता ब्लॉगच्या चढाईमध्ये.
काय आला
आणि धीरज सोबत झाला असता प्रँक.
ही पाणी बघ एवढा.
युट्यूबला दाखवा आपल्या.
गाय हे बघा अजूनपर्यंत पाणी भरलेलं आहे इकडे.
काहीच नाही म्हणायचं मित्रांनो, मित्रांनो म्हणायचं.
मित्रांनो गायस, मित्रांनो फॅमिली माझ्या काहीतरी बोला बस.
लाईव्ह आहे ना, अरे लाईव्ह आहे ना.
काय सर आम्ही आता बाप्पा सीताराममध्ये मार्केटमध्ये बघा, आणि इथून आता काहीतरी सामान घेणार डेकोरेशनचं आणि डायरेक्ट निघणार आहेत पुढे. काहीतरी सामान वगैरे स्वस्त भेटते बघणार आहे.
अजून लोक दुकानच नव्हतं तर काय स्वस्त दुकान आहे.
भेटेल भेटेल आपल्याला काय.
आणि तेच
गाईज आता पाऊस सुद्धा चालू झालाय, कधीपासून पाऊस सुद्धा नव्हता.
नाही, मस्त आहे.
गाईज इथे पाणी भरलं या साईडला, हे बघा. बोला पाणी बघ,
चला आक्रमण म्हणते.
आक्रमण. बोला कसं वाटतं तुला? मजा येते.
हा मला
ए बघ रिक्षा रिक्षा रीती आहे या साईडला. गाईज पूर्णपणे भरलाय नाला सोपारा पूर्ण.
आपण जातो कुठे रिसॉर्ट मध्ये, मग रिसॉर्टला कोणाला नाही मजा येईल, मजा नाही तिथे.
गाईज पूर्णपणे बाबा फुल मार्केट हो, इथे पण भरलेलं आहे पाणी अख्खा. गाय बघा पूर्णपणे पाणी भरलं इकडे. ओ भाई सावकाश, इथे पण पाणी भरला काय बघा.
हो, साऊंड विचारू शकतो.
चला काय आता साऊंड विचारूया. स्पीकर कसा विचारतो इकडे.
धीरज, कुठे माझं अकाउंट अजून?
बघ अकाउंट कोणाचं चालू आहे बघा ती.
माझं
काय आता आम्ही स्पीकर घ्यायला आले. स्पीकर मस्त स्पीकर आहे इकडे. कुठला घ्यायचा?
थांब ना.
हे तू चेकच करायला लागली त्यातून. मम्मीला पण दाखव हे स्पीकर कसे आहेत ते.
आमचे स्पीकर
तो खतरनाक होता बघ लाईट आला.
USB driver mode.
काय झालं इकडे डिझाईन आल्यात नवीन नवीन.
एक बार में टीवी में अटैचमेंट करने के लिए, टीवी के लिए, एफएम के लिए चाहिए तो ये एफएम का वायर भी है। और फ्रंट में आप जैसे इसमें TF cord, USB, aux वगैरह भी आप कनेक्टिविटी कर सकते हैं। साथ में वायरलेस माइक के साथ में इसमें, लेकिन आपको नॉर्मल आपको केवल स्पीकर मिलेगा और रिमोट आएगा साथ में।
इसका वॉइस बताओ. और माइक नहीं आएगा.
कुठला घ्यायचा एक? इसका प्राइस क्या बोला? 1500.
1500 रुपये।
हॅलो.
और वॉरंटी कैसा है इसका?
हाँ,
6 मंथ आएगा।
हॅलो. धीरजला फोनच कुठे आहे?
कुठला घ्यायचा? आला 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 आलाय फोन आलाय.
व्हॉइस होता.
त्याची द्यायचा ना, आलाय फोन.
हाँ, बताओ इसका voice.
Play by USB drive.
गाईस, आम्ही आता कधीपासून फिरतात आहे इकडे स्टेशनला, कारण आम्हाला पुट्टा पाहिजे मखर करायला. त्या फ्रीजचा मोठा जो पुट्टा तो बॅकग्राऊंडसाठी पाहिजे. मग आता अजून भेटत नाही आम्हाला. कधीपासून आम्ही फिरतात आहेत, तेव्हा पाण्यातून फिरतात आहेत, रोडवर फिरतात आहेत. 3-4 भंगारवाले झाले पण कोणाकडे भेटलं नाही. काय बोलूया,
मग मला राग आला होता.
काय राग आला. आणि मी खाली उतरले तर पाऊस नव्हता. स्टेशनला जशी पोहोचले तसं पाऊस चालू झाला. आणि छत्री पण नाही आणली, काय नाही आणली आम्ही लोकांनी.
बघा ना काही मला मम्मी कुठे जायचं, मला मम्मी कुठे जायचं, मला पाण्यामध्ये राहायचं ना, मम्मी कुठे जायचं.
हां काय बघ कशी करते. माधवकीचा कॉल आलाय,
उचल ना.
नाही उचलायचा मला. चलो बाय बाय
हे बघ,
गाईज. तर आता बघूया भेटते की इकडे कुठे एकाकडे आल्यात आता. गाईज, आम्ही आता मकराचं काम करायला लागला आणि काकडे गणपती आला.
अरे तो तिकडे टर्निंग नाही ना.
आता आम्ही तो बघायला तुम्हाला दाखवतो. नालासोपारा बीच काकडचा गणपती आम्ही बघायला गेलो होता.
बघितलं मी तिकडे गणपती आले.
तर काही चला आता लाईव्ह येतो, तुम्हाला दाखवतो. Bye bye.
तर गाईज गणपती वगैरे बघायला खूप मजा आली आणि आताच आम्ही घरी आल्यात, जेवले वगैरे, खूप भारी वाटलं गणपती बघून. पावसामध्ये सुद्धा गणपती चालवला आणि इथे बँजो वगैरे वाजत होता, पूर्ण सगळे पब्लिक वगैरे नाचायला लागली. आम्ही आता पाऊस आला म्हणून आम्ही घरी आले. आता चला भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटा. आता हा ब्लॉग इथेच संपवतो. तर बाय बाय बाय. हां, subcribe करा, नक्की subcribe करा हिच्या चॅनलला आणि आपल्या चॅनलला सुद्धा subcribe करा. चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्याच्या. Bye bye.